स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, दोन घरफोड्यांचा छडा, अट्टल चोरटा जाळ्यात. सोनगीर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुरजड आणि कापडणे गावात दिवसाढवळ्या घरफोडीच्या दोन घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. मात्र धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी वेगवान कारवाई करत या गुन्ह्यांतील अट्टल चोरट्याला मुद्देमालासह जेरबंद केले. दिनांक अठरा मार्च रोजी बुरजड येथील मीराबाई विठोबा पाटील यांच्या घरातून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरीला गेली होती. त्यानंतर मार्च एकोणीस रोजी कापडणे इंदिरानगर येथे राहणाऱ्या रवींद्र दगा पाटील यांच्या घरातूनही सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास करण्यात आली होती. या घरफोडींच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण होते. स्थानिक गुन्हे शाखेने समांतर तपास सुरू करून तेवीस मार्च रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे जळगाव जिल्ह्यातील सराईत चोर प्रवीण सुभाष पाटील वय बत्तीस याला ताब्यात घेतले. तपासादरम्यान आरोपीने गुन्ह्यांची कबुली दिली असून पोलिसांनी तीन लाख अठरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि एक मोटारसायकलचा समावेश आहे. प्रवीण सुभाष पाटील हा चोर बंद घरे हेरून दिवसाच्या वेळेत घरफोडी करत असल्याचे तपासादरम्यान उघडकीस आली आहे. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्रातील विविध पोलीस ठाण्यांत वीस ते पंचवीस गुन्हे नोंद आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, पोलीस अंमलदार संजय पाटील, संदीप पाटील, पंकज खैरमोडे, संतोष हिरे, महेंद्र सपकाळ, सुनील पाटील आणि विनायक खैरनार यांनी केली. या यशस्वी कारवाईमुळे धुळे पोलिसांनी दोन मोठे घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून परिसरात सुरक्षिततेची भावना निर्माण केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक अठरा मार्च आणि एकोणवीस मार्च रोजी सोनगीर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अ, दोन दिवसा घरफोडीचे गुन्हे दाखल झालेले होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने समांतर तपास करत असताना एक छोटेसे क्ल्यू मिळाला. अ, प्रवीण सुभाष पाटील, राहणार बिलवाडी, जळगाव, याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पथक तयार करून त्यांना त्या ठिकाणी रवाना केले. सदर आरोपीकडे सखोल तपास केले असता त्याने आ- वरील दोन्हीही गुन्ह्यांमधील एकूण तीन लाख अठरा हजाराचा मुद्देमाल अ, रिकव्हरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे सदर आरोपी विरोधात यापूर्वी सुद्धा घरफोडीचे जळगाव जिल्ह्यात, अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वगैरे असे एकूण वीस ते पंचवीस गुन्हे दाखल आहेत. तसेच त्याच्यावर तीनशे सात अ, जुगाराचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हा कुठल्याही खेडेगावाच्या बाहेर एकांतात असलेले घरे हेरून त्याच्यावर पाळत ठेवून आणि ती घरे फोडून घरफोडी करे अशी त्याची मोडस आहे. तरी अ, अ, धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या मालमत्तेचे, किमती मालमत्तेचे रक्षण करावे, सुरक्षित ठिकाणी त्यांचं ठेवावे आणि आपल्या घराची सुरक्षा करावी. जय हिंद.